श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, नोकरी लागत नाहीये, घर घ्यायचं आहे पण घर होत नाहीये, विवाह जुळत नाहीये, लग्न होत नाही, लग्न जुळले, लग्न जुळून आली, विवाह योग जुळून जरी आला तरीही काही ना काही अडचणी येतात आणि ते विवाह जुळता जुळता राहून जातात, विवाहच होत नाहीत. असे कितीतरी योग, कितीतरी वर्ष गेली की विवाह आता वाटतं ह्या वर्षी होणार, पुढल्या वर्षी होणार, पण काही होत नाही. अगदी नको नको झालं, पाहूनही कंटाळले रे बाबा रे, किती रे मुलं तुम्हाला किंवा मुली तुम्हाला दाखवायच्या, तुमचं जुळतच नाही, तुम्ही चापचाप चापता, तुमच्या हाताला चिंगळे लागणार. म्हणजे जे नाही ते वाक्य, जे नाही ते बोलणे आपल्याला ऐकावे लागतात, आपली काहीही चुकी नसताना. म्हणजे बहुतेक अशी कारणं असतात. बऱ्याच वेळा असं होतं की इंटरव्ह्यू देऊन येता पण ज इंटरव्ह्यू झाल्याच्या नंतर समोरून कॉलच येत नाही किंवा इंटरव्ह्यूच्या ठिकाणी सिलेक्शनच होत नाही. खूप छान नोकरीची अपॉर्च्युनिटी चालून येतात पण तिथे इंटरव्ह्यूसाठी बोलवतच नाही किंवा बहुतेक जणांचं तर असं होतं की नोकरीसाठी इंटरव्ह्यूसाठी कॉलही येत नाही. खूप शिक्षण घेता पण इच्छित असं कामधंदा भेटत नाही, इच्छित असा उद्योग व्यवसाय सुरू करता येत नाही. बहुतेक वेळा बहुतेक अशा इच्छा असतात, त्या इच्छा अपूर्णच राहतात. गाडी घ्यायचं स्वप्न आहे पण तेही पूर्ण होत नाही. त्याचप्रमाणे गोल्ड घ्यायचं स्वप्न आहे तेही पूर्ण होत नाही. नवीन बिझनेस चालू करायचा आहे तेही स्वप्न पूर्ण होत नाही. म्हणजे अशा बहुतेक इच्छा असतात, त्या इच्छा अपूर्ण राहतात की काय असंही वाटू लागतं. अगदी बहुतेक वेळा तर असं होतं की धन पैसा कमवण्याची खूप इच्छा आहे, रात्रंदिवस कष्ट करते पण लक्ष्मी आपल्याकडे खेचली जात नाही, लक्ष्मी माता आपल्याकडे स्थिर होत नाही. असं वाटतं रे बाबा रे काय झालं आहे, माझं नशीबच फुटकं आहे की काय, माझं जीवनच हे असं व्यर्थ आहे की काय, कारण मी खूप सारं करतोय पण मला कशातच यश येत नाही. तुमच्याही बाबतीत असं होतं का हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. तर आज असा छान उपाय सांगणार आहे ह्या सर्व तुमच्या इच्छा पूर्तीसाठी. फक्त तुम्हाला तीन दिवसात अनुभव येईल, तीनच वेळा तुम्हाला हा उपाय केला तरीही अनुभव येईल, असा हा छान असा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला फक्त शनिवारी करायचा आहे. शनिवारी करा, अमावस्येला पौर्णिमेला जरी केला तरी चालेल, पण अमावस्या पौर्णिमा लांब असते, महिन्यातून एकदाच येते, म्हणून तुम्ही शनिवारी जरी केला तरीही चालेल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही, सर्व काही तुमच्या शंकांचं निरसन होईल. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा काय करायचं आहे. शनिवारी तुम्हाला स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. हा उपाय महिला त्याचप्रमाणे पुरुष, मुलं मुली कोणीही करू शकता, काहीही हरकत नाही. तर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्हाला उपाय करण्यासाठी तुम्ही जाणार आहात त्यावेळेस एका कलशामध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, थोडीशी म्हणजे एक दोन चमचे जरी टाकली तरी चालेल, ती साखर टाकायची आहे आणि एक काळा धागा तुम्हाला लागणार आहे. कोणताही काळा धाग्याची गुंडी जरी घेतली, मग मशीनचा काळा धागा घ्या किंवा दो जाड काळा धागा येतो करगोट्यासारखा तसला घेतला तरीही चालेल. डायरेक्ट गुंडीच आणा, म्हणजे कसं तुम्ही पुढेही तुम्हाला हे उपाय करायचे आहेत म्हणून तुम्हाला बरे पडेल, कारण परत परत आणावे लागणार नाही. म्हणून एक गुंडी किंवा एक मोठा रील जो भेटतो धाग्याचा तो घेतला तरीही चालेल. इथे फक्त काळाच धागा चालेल, दुसरा कोणताही धागा घ्यायचा नाही. तर काय करायचं, सोबत जाताना अगरबत्ती घेऊन जायची आणि त्याचप्रमाणे तुम्हाला इथे लागणार आहे तुपाचा दिवा. पुन्हा सांगते, इथे लागणार आहे तुपाचा दिवा. तुपाचा दिवा घ्या किंवा तिळाचा, सॉरी तुपाचा नाही तर तिळाचा दि तिला तिळाचे जे तेल भेटते त्या तिळाच्या तेलाचाच दिवा तुम्हाला इथे लावायचा आहे. एक पंती, जी मातीची पंती भेटते ती एक मातीची पंती घेऊन जायची आणि एक फुलवात म्हणा किंवा दोन वातींची एक कापसाची वात तयार करायची आणि ह्या वाती घेऊन तुम्हाला तर कुठे जायचं आहे तर जिथे पिंपळाचा वृक्ष आहे, पिंपळाचं झाड आहे अशा ठिकाणी जायचं आहे. तिथे गेल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जो दिवा तुम्ही नेलेला आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळीचं तेल टाकायचं आहे आणि त्या दोन वाती त्यामध्ये ठेवून तुम्हाला पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या अगरबत्त्या नेलेल्या आहेत त्या अगरबत्त्या तुम्हाला काय करायचं आहे, अगरबत्त्या लावून अगरबत्त्या ओवाळून घ्यायच्या. हे झाल्याच्या नंतरनं जे तुम्ही साखर घातलेलं गोड पाणी नेलेलं आहे हे पिंपळ वृक्षाला तुम्हाला असं दोन्ही हाताने अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करताना कोणताही मंत्र उच्चार वगैरे काही करण्याची गरज नाही, फक्त पाणी अर्पण करायचं आहे. मनामध्ये जी इच्छा आहे ती पॉझिटिव्हली पूर्ण झाली असं इमॅनि इमॅजिनेशन करायचं आहे आणि इमॅजिनेशन करता करता तुम्हाला ते पाणी ओतायचं आहे पिंपळ वृक्षाला. आता हे ओतून झाल्याच्या नंतर जो काळा धागा तुम्हाला मी घ्यायला सांगितला आहे, ह्या काळा धागा तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला गुंडाळायचा आहे. जसं आपण महिला भगिनी ज्यावेळेस वटपौर्णिमेला वडाला झाडा गुंडाळतो त्याप्रमाणे तुम्हाला येथे सात वेळा पिंपळाला हा काळा धागा गुंडाळायचा आहे. सात वेळा पहिला फेरा बोल मारत असताना तुमची जी पहिली इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. इथे पहा, पहिल्या फेऱ्याला पहिली इच्छा बोला, दुसऱ्या फेऱ्यालाही दुस पहिली इच्छा बोलू शकता, तिसऱ्याला म्हणजे तुम्ही सात फेरे मारताना तुम्ही एकच इच्छा सात वेळा बोलू शकता किंवा तुमच्या सात इच्छा असतील तर सात वेळा सात इच्छा जरी बोलल्या तरीही चालेल. पण मी तर म्हणेल की सात वेळा सात इच्छा बोलण्यापेक्षा एकच इच्छा धरून हा उपाय सातही वेळा फेऱ्या मारताना एकच इच्छा पूर्ण झाली असे करा. आता समजा एखाद्याचं संतान प्राप्तीचा आहे तर तो मला तो इच्छा बोलताना काय बोलणार की मला खूप छान गो किंवा ती तो किंवा ती बरं का, म्हणजे इथं परत तुम्ही म्हणाल की ताई पुरुष कसं, तर पुरुषही बोलू शकता संतान प्राप्तीसाठी आणि महिलाही बोलू शकता, म्हणून म्हणलं तो किंवा ती कोणीही.
त्यांनी काय बोलायचं आहे की मला सुंदर असं पुत्ररत्न किंवा पुत म्हणजे मुलगी किंवा मुलगा प्राप्त झालेला आहे, माझं बाळ खूप गोंडस आहे आणि मी खूप आनंदी आहे, देवाने मला इतकं छान बाळ, बुद्धिमान, चंचल असं बाळ दिलेलं आहे आणि मी खरंच खूप खुश आहे असं बोलायचं. तर ही इच्छा जर तुमची खूप महत्त्वाची आणि पहिली प्रायोरिटी ही इच्छा असेल संतान प्राप्तीची, तर यासाठी सात वेळा तुम्हाला हीच इच्छा पूर्ण झाली असं बोलायचं आहे. त्यानंतर जर तुमची विवाह जमण्यासाठी असेल तर तुम तुम्हाला ती इच्छा बोलायची आहे की मला खरंच खूप छान असा जोडीदार भेटलेला आहे, मी माझ्या जीवनामध्ये खरंच खूप खुश आहे, हा जोडीदार मला निश्चित माहिती आहे की माझ्या प्रत्येक सुखदुःखात मला साथ देणार आहे आणि thank you Pimpaldeva, thank you असं बोलायचं किंवा thank you ब्रह्मांड नायक, thank you ब्रह्मांड नायक, thank you universe, thank you universe असं बोलायचं आहे. असं बोलत बोलत तुम्हाला त्या सात प्रदक्षिणा पूर्ण करायच्या आहे. काही लोकांच्या खूपच इच्छा असतात, ताई आमच्या तर दहा बारा इच्छा आहेत, मग आम्ही काय करायचं? तर नाही, इथं सातच इच्छा बोलू शकता किंवा मी तर म्हणेल पुन्हा की एका वेळेस एकच इच्छेसाठी बोला. आणि हा उपाय किती दिवस करायचा, तर हा उपाय जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. इच्छा निश्चित सांगते तीन दिवसात म्हणजे तीन शनिवारमध्येच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, परंतु प्रत्येकाच्या कर्म प्रारब्धानुसार काहींना वेळही लागू शकतो. आणि जरी तुमची इच्छा दुसऱ्या शनिवारीच पूर्ण झाली किंवा तिसऱ्या शनिवारी पूर्ण झाली तरीही कमीत कमी अकरा शनिवार तुम्हाला हा उपाय कंटिन्यू चालूच ठेवायचा आहे. फक्त ज्यावेळेस महिला भगिनी असतील त्यावेळेस त्यांना विटाळ, मासिक धर्म आणि सुतक जर आले तर तेवढा शनिवार स्किप होणार, पण पुढचा शनिवार तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण झाली असं इमॅजि इमॅजिनेशन करून तुम्हाला प्रत्येक शनिवारी तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं, एक मातीचा दिवा घेऊन जायचं, दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करायची कापसाची आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि सात प्रदक्षिणा मारत तुमची इच्छा पूर्ण झाली अशी इमॅजिनेशन करायची आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे, हा उपाय खूप आणि खूप महत्त्वाचा आहे, खूप अनुभव सिद्ध आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता, निश्चित करून पहा. आणि प्रत्येक गोष्ट, प्रत्येक उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणेही तितकंच गरजेचं आहे. आता रे बाबा मी उपाय करतोय, मग आता मला काही कामधंदा करायची गरज नाही, उपाय केलाय म्हणल्यावर मला आरामात नोकरी कामधंदा लागणार आहे, माझं प्रमोशनही होणार आहे, मला चांगली मुलगी म्हणजे मुलगी किंवा मुलगाही भेटणार आहे, मला लग्नही जमणार आहे, मला संतान प्राप्ती होणार आहे, असं नाही. तुम्हाला सर्व गोष्टी मिळणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला प्रयत्नही करणं गरजेचं आहे. जे काही कार्य करत आहात ते कार्य करत राहणंही गरजेचं आहे. उपाय करताय, सेवा करताय आणि लगेच दुसऱ्याची निंदा नालस्ती करताय, दुसऱ्याला शिवाय श्राप देताय, तर तुम्ही जी काही सेवा केलेली आहे ती सेवा सर्व तुमची झिरोमध्ये जाणार आहे. म्हणून सांगते, कोणतेही उपाय सेवा करताना कधी कुणाचं वाईट चिंतू नका, कधी कुणाविषयी वाईट बोलू नका.
आणि सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं राहिलं तर कसं आहे माहिती आहे का, हातावर हात देऊन बसून काहीच होत नाही. प्रत्येकाला कष्ट काम हे चुकलेलं नाही, फक्त मागच्या जन्माचे कर्म प्रारब्ध असतात, त्यानुसार आपल्याला आता हे फळ कष्ट भोगावे लागतात. परंतु हे सेवा आणि उपाय जर केले तर आपले जे काही दुःख आहे, जे काही संकट आहे त्यामधून आपला निभाव पटकन लागतो, पटकन आपली सुटका होते. त्यासाठी हे सेवा उपाय करायचे आहे. आता बहुतेक जणांच्या कमेंट्स येतील, ताई काळाच धागा का दुसरा नाही का? नाही, दुसरा नाही तर काळाच धागा घ्यायचा आहे. आमच्या शेजारी पिंप पिंपळाचं झाड नाही, मग आम्ही काय करू काय करू तर तुमच्या जवळपास नसेल तर दुसऱ्या वाडी वस्तीवरती कुठे असेल तर तिथे जाऊन करू शकता. हे पहा, तुम्हाला जर उपाय करायचा आहे, तुम्हाला जर रिझल्ट हवा आहे तर तुम्हाला थोडेफार कष्टही घेणं गरजेचं आहे. हे सेवा उपाय करून झाल्याच्या नंतर ना थेट घरी यायचं आहे. येताना कधी कुणाबरोबरही बोलायचं नाही किंवा झालं रे बाबा सेवा झाली झाला मोबाईल चालू, या वेळेला मित्रांबरोबर मित्र मैत्रिणीबरोबर चालू झालं नाही, असं करायचं नाही. थेट आपलं घरी यायचं, कोणीही रस्त्यात भेटलं तरी थांबायचं नाही, बोलायचं नाही, मोबाईल शक्यतो बंदच करून ठेवा. घरी आल्याच्या नंतर स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, पुन्हा घरातील देवांना धूपदीप अगरबत्ती ओवाळायची. तेथेही तुमची जी इच्छा तुम्ही पिंपळा वृक्षाला बोललेला आहात ती इच्छा इथेही बोलायची आणि साष्टांग नमस्कार करायचा. असं जर तुम्ही केलं, पॉझिटिव्हिटीने जर केलं तर निश्चित तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. स्वामी नेहमी देते, भरभरून देते, फक्त आपली वेळ येणं गरजेचं असते. अरे लहान बाळ असते, लहान बाळाने कसलाही हट्ट जर केला तर आई वडील आपण काय म्हणतो, नाही आत्ता नाही, थोडं रडेल पण शांत होईल. तसंच स्वामी आईचं असतं. स्वामी आई आणि भगवंत नेहमी हेच म्हणतात, भलेही हा मागतोय पण आता याची योग्य वेळ नाही, याला जर आत्ता जर दिलं तर याला तसं महत्त्व राहणार नाही आणि हे क्षणिक असणार आहे, याला मला क्षणिक द्यायचं नाही तर ते जास्त दिवस टिकेल, जास्त दिवस याच्याकडे राहणार आणि यातून याचं जीवन सुफल होईल यासाठी मला द्यायचं आहे. म्हणून भलेही वेळ लागू द्या, पण ज्यावेळेस स्वामी देईल त्यावेळेस आपली झोळी ही रिकामी म्हणजे कमी पडेल इतकं देईल, भरभरून देईल. फक्त विश्वास ठेवा, पॉझिटिव्हली करा, निश्चित सर्व काही छानच होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.